भगवान किसी कसूर की दी है मुझे सजा. गंगा का, गंगा का, गंगा का. मामी आणा मामी दाखवा, मी तुमचा हात पकडते. तुम्हाला चालता नाही येत आहे ना मामी, मी तुमचा हात पकडते, दाखवा. नाही बापा नाही, नाही प्रिया नाही, मी त्या पाया लागतो प्रिया, मी त्या पाया लागतो. आता माझ्याच्यानं मार नाही खाणं होत. अं, मी त्या पाया लागतो बापा, मा हात गीत नको पकडू बापा, मला भेव लागून राहिला तुया प्रिया, मला भेव लागून राहिला. आणि त्या त्याच्यानं मला एवढा मार बसला, एवढा मार बसला बाईनं माझी कंबर मोडली ना, बाई हात पाय मोडले, सगळंच मोडलं मारलं मला शौक साह केलं त्या मामानं. गंगा का व अ गंगा का, गंगा का व अ गंगा का.
अ बाई समोर जाय, समोर कोणी नाही आहे घरी. चालले सकून सकून भिकाऱ्या मनाचे भीक मागायले, काम धंदे करणं जीवार आहेत त्याच्या, चालले भीक मागायले. समोर जाय बाई, घरी नाही आहे कोणी.
अव माय मी भिकारी नाही वय व माय गंगा अक्का, मी तुमची भावजय वय, तुमची भावजय मंगली वय, मी मंगली. बाहेर ती या माय, बाहेर ती या. अ, भगवान किसी कसूर की दिया मुझे सजा, जिंदगी ये क्या ये जिंदगी व गंगा अक्का.
आता नाही कोण होय वा, कोण होय? ओ my हो मंगला, ओ मंगला, काय झालं हो तुले, काय झालं? हा अशी कोण चालून राहिली तू? मला वाटलं मा कोणी दारावर भिकारी चालली काय, सकून सकून भिकार नाही तर असे गाणे म्हणतात. म्हटलं बाई आली बाई कोणी भिकारी. अन काय झालं तुले? अन काय बाबरिया, तू होती ना हिच्या घरी, काय झालं हिने? कुठे पडली गिडली का? हे पायगी मोडला का हिनं? हा अशी वाकून वाकून चालून राहिली म्हणून म्हटलं.
अव माय गंगा अक्का, मी काले पडतो माय, मी काले पडतो. मी तर म्हणतो तुम्ही पया आता, तुम्ही पया इथून लवकर, नाही तर तुमची बी हालत माझ्यासारखीच होईन. हो तुमची हालत माझ्यासारखीच होईन गंगा अक्का. चला पया लवकर, पया इथून.
पया पया पया, मी कुठे पाहू? हा मी कुठे पाहू माझ्या घरदार सोडून? मी नाही पळत घेत. आणि काय झालं वा? हा काय झालं? अशी हालत कोणी केली तुझी? कोण मारलं तुले?
अ गंगा अक्का, तुमच्या जीवाला धोका आहे बाई, तुमच्या जीवाला धोका आहे म्हणून म्हणतो पया, आताच पया. हो नाही तुम्हाला असंच मार बशीन ना सारखा.
मले मार बशीन? माझ्या जीवाला धोका आहे? अव का डॉक्टर किशोर पडली होती काय? काय बडबड करून राहिली? स्वप्न गिप्न पाहिलं होतं काय बिचारी? माझ्या जीवाला धोका. <laughs> अव मंगले, माझ्या जीवाला काय तर धोका, मले मारणारा अजून लाल पैदा नाही झाला.
अव माय गंगा का लाल नाही, लालीन पैदा झाली लालीन. आणि आता नाही, पन्नास वर्षा पहिलेच पैदा व्हायला लालीन. हो ते आता किती तुमचा जीव घ्याले, तुमच्या बुकांवर बसतो झिटेल तुमच्या पा तुम्ही आता.
<laughs> अव मंगले, काय बोलून राहिली तू? हा कोणती लालीन, कोणती लालीन? तिचं नाव सांग मले. तिच्या झिटा लुसतं की नाही तिच्या?
गंगा का, गंगा का, शांताबाई, शांताबाई, तुमच्या गावातली शांताबाई. हो शांताबाईनं मारलं मले, शांताबाईनं, शांताबाईनं मारलं मले, शांताबाई, शांताबाईनं मारला गंगा का. आणि तुम्हाला आता मारायला घेऊन राहिली, तुमच्या घरावर धावा आहे तिचा आता. तिनं मला कालच सांगलं म्हणे आता गंगेची बारी. हो गंगेला आपटतो म्हणे धरू धरू.
शांताबाई, शांताबाईने मारलं तुले? शांताबाईने कोण मारलं तुले?
आता माय गंगा अक्का तुमच्या सुमीची करामत त्या प्रियाची माय या प्रियाला सासरास केला म्हणे तुम्ही नंदमीनं, म्हणून माझ्या घरावर माय मारायला आलती माय शांताबाई. आणि माय तुमच्या भावाला सांगलं तिनं, तुमच्या भावाला मला भरपूर शकून काढलं. आणि आता म्हणे आता गंगीली मारतो म्हणे, हा सुनीला सासरास करते म्हणे, अखडीला जाऊन नाही दिलं. हो आता पा ना तुमचीच बारी आहे गंगा अक्का, जावत राहा तुम्ही, मी तर सांगते तुम्ही पाहूनच जा.
काय मासुरी त्रास देऊन राहिली म्हणे मी? एवढी हिंमत शांताची, एवढी हिंमत की ते माझ्या घरात बोलून राहिली. अय प्रिया, काय सांगू राहिली मंगला मामी, काय त्रास दिला मी तुले? हा काय त्रास दिला? खोटं नामोशा करता आमच्या.
आई आई मला काहीच माहीत नाही याच्यातलं, मला काहीच माहीत नाही. शांताकाकूला कोणी काय सांगितलं तुमच्याबद्दल? मी खरं शपथ घेऊन सांगते आई माझ्या आईची, मी शांताकाकूला याच्यातलं काहीच नाही सांगितलं. पण शांताकाकूंनी असं का केलं मला खरंच काही माहीत नाही आई, प्लीज मला नका रागवणं, यात माझी काहीच चुकी नाही आहे.
असं तर शांताच्या अंगात काय देव फिरले का मग? असं त्या मायनं त्या मायनं फोन केला असेल, बरोबर आहे. त्या मायनं फोन करून शांताबाईला सांगलं असेल तुला खायला पाठवलं नाही ना मी ना, म्हणून त्या मायनं फोन केला असेल शांताबाईले, म्हणून तर शांताबाई एवढी भांडणं करून राहिली. आणि हाव केला सासरवास, केला केला सासरवास. काय म्हणणं शांताबाईचं? माई सून आहे, माया पोरगा आहे, माया घर आहे, सासरवास करीन काही करीन, हे कोण चमची चमचा घोटणारी माया घराघरात.
आता माय गंगा काय प्रियाला काही बोलू नका माय बाई, अरे जसं मला झालं तसं तुमच्या संग होईन, तुम्हाला शकून काढीन ते शांताबाई.
मले शिकून काढणं माया जिट्यार ना इतकं सोपं नाही आहे मंगला. मी की मंगला नाही आहे, मी गंगू आहे म्हटलं, गंगू. हा येऊ तर दे शांताबाईले, येऊ तर दे. हा तिले नाही उतारून काढलं तर नावाची गंगी नाही म्हटलं मी. हम्म तिच्यासारख्या तर कितीकच लंब्या लावल्या मी रस्त्यानं, माहित नाही का तुले? तिले फक्त येऊ दे, येऊ दे तिले आता मैदानात, मोकळ्या मैदानात तिले कशी आपटतो की धरधर पाहिजे फक्त तू आता.
ओ आता माय, आता माय, आता माय गंगा अक्का, गंगा अक्का, शांताबाई आली, शांताबाई आली, शांताबाई आली. काय झालं हो गंगू तुले, काय झालं? अशी कोण तुले करंट लागल्यासारखी उभी राहिली? <laughs> खरंच बाई मोनाबाई, हा फाना गंगूबाई तर पा पहिली कशी उभी राहिली तर. हम्म पहिले चेतावणी भेटली, पहिले चेतावणी भेटली दिले ते काय मंगलीच्या मा पाठीमागं उभी आहे पाना, पहिले हुशार करून दिलं वाटतं गंगूबाई हिनं. हो बबिता, हा आपले पहिले पोचली तर आपले पहिले पोचली मंगली. हा दिले वाटते कान भरून आता एकाच दोन चांगलं वाटते त्याइले हो आपल्याबद्दल चांगली शकली वाटतील नवराणीच्या काल. पाय ना लाल पिवळी झाली, निरा हिरवी निरवी झाली, पाय कशी हेकोडी हेकोडी उभी आहे. हा चालता येऊन नाही राहिलं तिले, चालता येऊन नाही राहिलं. पण ते म्हणतात ना की रस्ती जल गई पर बल नाही गया, पण तिच्या अंगातले गुण अजूनही गेले नाहीत बबिता, अजूनही गेले नाहीत, एवढी शकली तरी बी.
शांताबाई काय झालं तू? हा काय आली तू? तू कायले आली माया घरी? हा ताफा घेऊन त्या हे ते दोन चमचे घेऊन तू माया घरी आली कायले?
अव सांगतो सांगतो गंगू, पहिले हात तर खाली कर, अव हात दुखून देतीन ते, हात खाली कर पहिले, सांगतो मग सगळं.
हा केले केले हात खाली. आता सांग तू आली कायले माया घरी? आणि हे पाय शांताबाई, माया भावजीच्या अंगाला हात लावायचा नाही, समजलं ना तुले? माया भावजीच्या अंगाला हात नाही लावायचा आणि माया अंगाला हात नाही लावायचा. हा स्वतःला का तू डॉन समजतं का कुठचा? हा तू काय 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 तू काय गावची कोणी काय हे आहेस काय? हा डॉन आहे काय? गावकडे खरेदी केलं काय की जे त्याच्या घरात तोंड घालत चालली? हा सगळं सांगितलं म्हटलं मंगला मला सगळं सांगितलं. आणि तुला काय करायला लागतं चमचा तोंडाचे? हा शायना वानाचे शायने माकड तोंडे मोठे, तुला काय करायला लागते वा? तुला माई सुन्या म्हटलं तुला काम सांगू का काही सांगू? तू कोण माझ्या घरात नाक खुसू राहिली? तू तुझ्या घरातलं पाहिजे पहिले. हा तू धुन काढणं जाय ना, ती धुन काढणं, ती खरकटी आहे ना, खरकटी आहे ना ती. हा आपले ठेवा खरकटी लोकांची जात घ्यायले.
हो माई तर धुवेलच आहे, पण आता तू धुवून काढतो, समजलं ना? तू धुवून काढतो आता. आणि हे बाय गंगू, मी तुझे सांग चांगली पद्धतशीर बोलायला आली, तुम्हाला सांग पद्धतशीर बोल, नाही तर मला मग दुसरा तरीकाही इस्तेमाल करता येते, हे लक्षात ठेवजो हं?
दुसरा तरीका? हा कोणता दुसरा तरीका वा? कोणता दुसरा तरीका? हे पाय शांताबाई, स्वतःच्या स्वतः जास्त हुशार नको समजू, शायना तोंडाचे म्हटलं. हा जे ते काळी मोळी हातात की नाही ते मोडून ते दुसऱ्या हातात देऊन देईन म्हटलं. हा लक्षात ठेव म्हटलं, गंगू आम्ही गंगू.
हो माहित आहे मला गंगू आहे म्हणून, तू चांगली ओळखतो मी तुले. हां आणि त्या प्रियाला ते अखाडीला काऊन नाही पाठवलं बा? काऊन नाही पाठवलं त्या पोरीला अखाडीला त्या?
<laughs> अ, शांताबाई ती मैसून आहे म्हटलं, मैसून. तुला एवढे समजत नाही काय? हा निर्णय पूर्णपणे माया आहे. तुला कुठं पाठवायचं कुठं नाही पाठवायचं, हा तुला घेणे नाही होत चमचे. त्या घरात जायला पहिले तोंड घालणं, माझ्या घरात काय तोंड घालून राहिली कुत्र्यासारखी?
हो माहिती आहे मला, मला माहिती आहे ती सून आहे ते, पण हा माझ्या हातात संबंध आहे म्हटलं. हां संबंधाच्या बाबतीत कशी हातापाय जोडच व कशी हातपाय जोडच, मी असं वागीन मी तसं वागीन, मला हुशार काय मारच. आणि आता का रोग आला हो तुले? आता का रोग आला का धाड भरली तुले? आता कोण त्या निष्पाप जीवाला त्रास देऊन राहिली? हां पहिले गरिबाची पोरगी करा, मग तुला बोलकरी सारखं राबून घ्या नालायक चित्राचे. देवान तुझ्या पोटी पोरगी दिली नाही म्हणून तू स्वभाव असा आहे, समजलं मला आता. हां ज्याला तुला पोरगी नाही आहे ना, तुला पोरगी नाही म्हणून म्हणून ते मन एवढं कठोर आहे. जर पोरगी असेल तुला समजलं असतं की काय काय पोरीच्या मायची काय तकलीफ आहे, तिच्या मायले किती तकलीफ झाली. हां अखाडीला पाठवलं नाही, तिची माय किती दुःखी झाली. पहिले तिला बाप नाही, भाऊ नाही, कोणी नाही, काही नाही. हां आणि तुला काय रोग आलता व? काय रोग आलता नाही मंगली, हे मंगलीच्या घरी तिला कामं करायला पाठवलं, एवढी गरीब पोरगी. हां चला बा, समजा कधी पाजी असती पोरगी एखादी बंड असती, पाजी असती, उद्धट असती तर मी समजू शकली असती, चला बा पोरगी खरंच उद्धट आहे, पाजी आहे. पण ते पोरगी गरीब आहे, हां कशात काही नाही बिचारी, ती तिची कामं करते. विनाकारण तिच्या मागं लागले दोघी दोघी, विनाकारण तिला त्रास देऊन राहिले.
हो दिन मी तिला तरास, तिला तरास दिन मी. तू कोण? हा मी काय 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 ते म्हटलं ऐकत जाऊ का आता? माझ्या घरातला निर्णय तू घेशील का आता? मी माझ्या घरातलं बाईन काय करायचं काय नाही करायचं तर तू काय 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 लोकांची मालक आहेस काय? हा दिन तिला तरास दिन, अजून दिन, अजून दिन, काय म्हणणार ते तुझ्या घरची करून दे जाय. काय करतो रिपोर्ट देतो माय पोलीस स्टेशन रिपोर्ट देतं काय? हा दे ते दे, काय दे लवकर दे, कोण अडवलं नाही तुले. हा चालली मग लोकांच्या घरात तोंड घालायले. हा त्या मंगळाला मारलंच मारलं, मला धमकायला पाहून राहिली काय? चालली मोठी मी गंगू आहे म्हटलं, गंगू. हा माझ्या घरात नाही बोलायचं ते.
शांताबाई ती तशी नाही ऐकीन. मी तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं की तिला रट्टे पाहिजे, रट्टे, तिला चांगलं रट्टावं लागते आता, चांगलं झपके पाहिजे तिले. तर पहिलेच म्हटलं होतं तुम्हाला की शांतता तिच्या तिच्या अंगात नाहीच आहे, तिला शांततेने समजून सांगू नका, डायरेक्ट घ्या काड्या आणि चांगलं तिला चांगलं पाठ करा मोळा. पण तुम्ही ऐकलं नाही शांताबाई माय. पाहिलं आता, पाहिलं कशी उद्धटसारखी बोलून राहिली एवढं हुंदी. हो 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 मोना बरोबर आहे ती हं. तिला चांगलं लाता पाहिजे, लाता लातो की भूत बातोसे नाही मानते. ओ my Ganga का पया माय पया पया पया, शांताबाई आता मारते तुम्हाला, पया पया लवकर. मोना धर धर धरील धर धर मोना धर लवकर धर बघ धर तिकडून इली.
हे पाय शांताबाई, हा हा पाय बऱ्या बोलायला सोड मला, याचा परिणाम भोगा लागेल तुला. हा विचार कर, फक्त विचार कर, मला मारायच्या पहिले.
कोण सांगलं तुले, कोण भडकलं तुले? प्रियाच्या काकून भडकलं. हा प्रियाच्या काकून. सकाळी प्रियाच्या काकूच्या घरी चाल, प्रियाच्या काकूची वरात काढतो आता.
हा बाई शांताबाई, मला लागलं काय? हा पाय, मला मारू नको हं, मला मारू नको शांताबाई, तुला सांगू राहिली मी, मला मारू नको. हा, प्रियाच्या काकूचं नाव घेऊ नको. ते आपण जे खरं आहे तेच सांगितलं.
काय खरं आहे वा? हा काय खरं आहे? प्रियानं काय केलं तुले? हा ती प्रिया काकून कान भरले ती म्हणजे प्रियाला तरात दूर आली तू. तुले प्रियानं काय केलं? प्रिया त्याशी भांडली? हा भांडली प्रिया त्याशी? प्रिया वाईट वागली मग काऊन तू प्रियाला त्रास दूर आली? काऊन काकूच्या म्हटल्यानं दूर आली ना? थांब आता काय काकूची वरात काढतो तुझ्यासारखी. शांताबाई तशी नाही ऐकत ते, तशी ऐकणारच नाही ते. त्या पदर गिदर फेका काढून तो डोक्यावरचा आणि चांगल्या झिट्या उपटून काढा, चांगला चांगला मोकळ मोकळ करा तिले. आता माय गंगूबाई कायले मार खाता माय? हा युवाय जवाय झाला ना तुम्ही, रस्त्यावर मार खाणं शोभते काय तुम्हाला? हा तुम्हाला माणूस ऐकून येत काय? त्या प्रियाच्या काकून म्हटलं कान भरले म्हटलं तुमचे, तुमच्या घरात आग लावली तिनं. सकाळी चला आता, सकाळी चला सगळं धनी प्रियाच्या काकू चांगलं शकून काढा. प्रियाच्या काकूला सगळा धिंगाणा केला. गंगूबाई तुम्ही समजून घ्या ताई, फालतू मार खाऊ नका. ते प्रियाचे काकू बदमाश आहे, प्रियाचे काकू राग करते प्रियाच्या मायचा, म्हणून तिने तुम्हाला भडकवलं.
नाही नाही ते जमत नाही आता, लय जमतच नाही आता. हे तिच्या मारले काळं बेर झाला आता, तिच्या डोक्यातले काही की भरलं तिनं त्या काकून. आज सकाळी काकूची वरात काढतो ना, थांब ना आता. धर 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 मोना धर, तिला जाऊ नको देऊ, जाऊ नको दिले. ले रग्गावली तिले, रग्गावली, चरबी आली तिच्या अंगावर, मला चरबी उतरत तिची. थांब ना आता.
अमोना होय अलग होय अलग अलग होय अलग होय लवकर.
अशी कशी अलग होय वा? हा अशी कशी अलग होय? लय माज आलता ना तुले, लय माज आलता ना, लय भांडणं करायला शोक आलता ना तुले. आता कोण पकावून राहिली वा? आता कोण पोहून राहिली? आ आई वो आई वो शांताबाई, मला गंगीने धक्का मारला, मला गंगीने धक्का मारला, आई वो.
ओ my पळली पळली, हा धक्का मारून पळली मोनाले, धक्का मारून पळली. हा म्हणा गंगे, कुठे जाशील ना तू, कुठे जाशील म्हणा.
बापरे माझ्यामुळे किती होत आहे हे. मोना काकू, मोना काकू उठा, लागला का तुम्हाला? थांबा मी पाणी आणते घरातून, थांबा पाणी आणते. उठा मोना काकू उठा. आता माय उठो बाई मोनाबाई, लागलं का हो तुले? उठून बस बरं, उठून बस. लागलं का माय हाता गीताले रक्त निघ निघू राहिलं का? पाहू शांताबाई, तुझ्या मोनाच्या हातात रक्त निघू राहिलं का तो? डाकीन पळली, डाकीन कैदाशीन, कैदाशीन पाळलं शांताबाई मले, धक्का दिला आणि चालली गेली. हा त्या कैदाशीन
अहो जाईन कुठी, हा जाईन कुठी, हा सडल्याची घाव कुपालक म्हणतात ना तशी गोष्ट व्हायला तिची. जाईन कुठी सकाळून, हा सकाळून थांब ना आता. सकाळून प्रियाच्या काकूच्या घरी वरात, प्रियाच्या काकूची आणि गंगीची बी. हा सकाळी सकाळून प्रियाच्या काकूच्या घरी जाऊ आपण आता. लागलं का तुले मोना, लागलं काय? चल मग दवाखान्यात.
नाही हो शांताबाई, लागलं नाही मला जास्त, दवाखान्यात गिवाखान्यात नाही जावं लागत. पण गंगाबाई सुधारत नाही बाई शांताबाई, तुम्ही काही म्हणा, मला नाही वाटत गंगाबाई सुधारते म्हणून.
हम्म पाहतो ना आता सकाळून काय होते तर. सकाळून आता प्रियाच्या काकूची बारी आहे. कसा वाटला आमचा व्हिडिओ तुम्हाला? आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक कमेंट शेअर जरूर करा. आता भेटू उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये.